फास्टच्या नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी मंचरकर बोलतो या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत मंचर प्रभाग क्रमांक 5मधील प्रफुल्ल नगर या भागामध्ये. या ठिकाणी लोकांच्या समस्या काय आहेत, ते कुणाच्या मागे उभे राहतील, उमेदवार त्यांना येऊन भेटलेत का, हे सर्व प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर मग, प्रभाग क्रमांक 5 मंचर नगर पंचायत या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारू. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
विद्या त्रिवेदी.
विद्या त्रिवेदी. राहायला कुठे तुम्ही?
पूजन प्रेस्टीज, वार्ड क्रमांक 5.
वार्ड क्रमांक 5. आता मंचर नगर पंचायतीची निवडणूक जवळ आलेली आहे आणि तसं पाहायला गेलं तर तुमच्याकडे काही उमेदवार आले असतील आता आम्हाला मतदान करा, कोण कोण आलं तुमच्याकडे?
आहे. आले होते. आमच्याकडे लक्ष्मण भक्ते पाटील आणि थोरात प्रियंका.
हां, थोरात प्रियंका. काय सांगा, यापैकी योग्य उमेदवार कोणता वाटतो तुम्हाला आणि कामं कुणाची आहे तिथं?
कामं उमेदवारांनी केले ते आमच्याकडे येतात.
येतात. कुणी कुणी कामं केलं तिथं?
हो. भक्ते आणि
बघते कोण?
लक्ष्मण भक्ते.
लक्ष्मण भक्तीने कामं केली. काय काय कामं केली?
थोरात. रोडसं लाईटी बसवल्या, पाणी शुद्धीकरणाचं त्यांनी, शुद्ध पाण्याची पाईपलाईन.
पाणी पाईपलाईन केली शुद्ध पाण्याची, ही कामं केल्यात.
हो.
बरं बरं. आता ह्यावेळी आता मग आता तुम्ही नगरसेवक, मतदान कोणाला करायचं मग? आता
करू ना इन्व्हेस्ट कोणाला.
मग काम दोन्ही येऊन गेले, पण कामं का
दोन्ही येऊन गेले ना. हं. हे बघा, आम्हाला तर दोन्ही जवळचे आहेत, पण लक्ष्मण भक्ते पाटील पण जवळचे आमच्या.
जवळचे आहेत. हाकेला उभं राहतात का?
राहतील ते.
हां हां.
राहतील ना.
अनुभव कसा आहे?
राहतील.
ठीक आहे ताई, आता अजूनही काही स्पष्ट बोलायला म्हणत नाही. आता सोबत अजून एक ताई येतं. काय नाव काय तुमचं ताई?
अलका शंकर रानवडे.
काय नाव आहे?
अलका शंकर रानवडे.
रानवडे. राहायला कुठे आहे तुम्ही?
तिथेच आहे आम्ही तिथं.
एक सोबतच राहता.
हां.
एकच.
उमेदवार भेटायला असते ना घरी तुम्हाला, आम्हाला मतदान करा?
आले होते. हां.
कोण कोण आलं होतं?
काय त्या हिचं नाव?
लक्ष्मण भक्ते आणि प्रियंका थोरात.
हां, त्या दोघीजणी दोन आली होती, लक्ष्मण थोरात आणि प्रियांका थोरात.
हां हां, दोघे आले होते.
ती येऊन गेली आमच्याकडं.
हां,
हो म्हटलं आम्ही त्यांना.
मग त्यांना हो म्हणलं.
हां.
आता हे झालं तुमचं म्हणणं, पण इथं कामं करणारा माणूस किंवा लोकांच्या संकटात उभा राहणारा माणूस कोण वाटतो तुम्हाला आता या उमेदवार राहिलेल्या उमेदवारावर?
हं. मग लक्ष्मण भक्तेच वाटतो ना.
कोण?
लक्ष्मण भक्ते.
लक्ष्मण भक्ते.
हां.
का बरं?
मग त्यांनी लाईट केली, पाणी केलं, रस्त्याचं काम केलं तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मग बरे वाटतात ते ना, आणि राहतात पाठीशी उभी.
हम्म, हम्म, हम्म. ह्यावेळी मतदान कोणाला करायचं मग?
हे
म्हणजे
बघू आता मग त्यांना करूच ना, त्यांच्याच पाठीशी उभं राहू.
लक्ष्मण भक्तेंना का बरं?
हां.
करू आता, त्यांनी एवढं नियोजन केलं, एवढं काम केलं म्हटल्याच्या नंतर त्यांना केलं दिलंच पाहिजे ना.
वेळ देतो म्हणून. म्हणजे विकासाच्या मागं उभं राहायचं.
हां, जो विकास करीन त्याच्या पाठीमागे राहायचं उभं.
आता नवनवीन चेहरे येतात नवीन तुमच्याकडे, आता येते मतं द्या म्हणतील, मग त्यांना काय करायचं?
हो. त्यांना काय तर हो म्हणायचं, आपल्याला जिथं करायचं तिथं आपण करून मोकळं व्हायचं.
मोकळं व्हायचं, मग कामाचा माणूस द्यायचा का यावेळेस?
हां. मग काय.
ठीक आहे. आपण आता प्रफुल्लनगर या ठिकाणी आहोत. हा प्रभाग क्रमांक 5चा भाग आहे आणि आपल्यासोबत ह्या आजी पण आहेत, त्या थांबल्या होत्या, पाहत होत्या. आजी नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. मंदा किसन ढोबळे.
ढोबळे.
हो.
काय करता तुम्ही?
काय नाही, घरगुती.
आता हे निवडणूक आल्यात, अनेक उमेदवार तुम्हाला भेटले असतील, काय वाटतं त्यांच्या घरी आल्यानंतर काय सांगता त्यांना?
हो. हो हो. त्यांनी काय सांगितलं का बाबा, मग आम्ही आता उभं राहिलेलो आहे, मग तुम्हाला कोणती इच्छा वाटते, कसं काय?
हम्म, हम्म.
मग ते मग आता लक्ष्मण भक्तांनी मग लाईटीचे कामं केले, पाईपलाईनीचे रोड केले आहेत.
हम्म. हम्म.
मग आता सर्वांची इच्छा काय आहे का त्यांनीच यावं म्हणून.
लक्ष्मण बघताना तुमच्या वार्डामध्ये आता समस्या काय काय आहेत महत्त्वाच्या?
हो हो.
म्हणजे
आमच्या वाडामध्ये समस्या फक्त काय आहे का बाबा, जे काय आहे ते म्हणजे ते सगळं व्यवस्थित व्हावं म्हणून.
आपण काय काय आता राहिले, काय काम काय राहिलं तुमच्या वार्डातलं? का रस्ते झाले बऱ्यापैकी, पाण्याची व्यवस्था बऱ्यापैकी?
पाण्याची पैकी व्यवस्था बरोपैकी झालेली काय. फक्त आता माझं स्वतःचं म्हणणं काय आहे का रोड म्हणजे जागा सोडून बाहेर फाट्यावर बोललं तरी चालेल का?
हम्म.
कारण का तिथं माझ्यासारखे असे लंगडे बिंगडे माणसं किंवा असं लहान मुलं शाळेत जाणारे येणारे, तिथं रोडच काहीतरी सिग्नल झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
सिग्नल, हो, चौकामध्ये सिग्नल झाला पाहिजे, नाही तर छोटासा क्रॉस पूल तरी झाला पाहिजे.
चौकामध्ये सिग्नल झाला पाहिजे.
कारण अनेक वेळा अनेक ॲक्सिडंट होतात, माणसं मरतात, अन्य काय होतं.
हम्म, हम्म.
मग ती गोष्ट चांगली झाली पाहिजे.
नक्की महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही का पिंपळगाव चौकामध्ये एक तर सिग्नल झाला पाहिजे किंवा जो काही जाण्या येण्यासाठी, पायी जाण्या येण्यासाठी उड्डाणपूल झाला पाहिजे त्या ठिकाणी, हे म्हणणं आहे.
हो. हां. हो हो, हे म्हणणं आहे माझं.
आणि ही विकास कामं झाली पाहिजे.
हो, ही दोन ही कामं विकास झाली पाहिजे. आणि इथं रात्री दिवसा कुणी, आता माझ्यासारखी एकटी बाहेर राहते, चोरटी फिरतात, दिवसाची फिरतात, रात्रीची फिरतात, मग एकट्या व्यक्तीने काय करायचं?
हम्म. हम्म.
मग त्यांच्यासाठी डिपार्टमेंटकडून पण चांगले जे हे झालं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
बरोबर, चांगले म्हणजे लक्ष दिलं पाहिजे, कारण एकट्या व्यक्तीने काय करायचं राहण्यासाठी.
हम्म, हम्म. आता जो काय उमेदवार नवीन तुम्ही मतदान करणार आहे त्या सर्व त्या उमेदवारांनी ही कामं केली पाहिजे महत्त्वाचे म्हणजे,
हां. हो, ही कामं केली पाहिजे तरच मत द्यायचं, नाही तर नाही दिलेलं तरी म्हणजे बोलून.
तरी योग्य राहील.
हां, काय ही दोन कामं तर ही माझ्या मते मताप्रमाणे झाले, पूर्ण झाली पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे
कारण का वयस्कर माणसं असतात, लहान मुलं असतात शाळेची, अन्य काही अशी माणसं असतात, आणि गाड्यावाले, मोटरसायकलवाले, का आपण रोड सोडून तरी चाललं, पायी चालणारी लोकं तरी ते रोड सोडून खालना येतात, कितीतरी लोकांचे ॲक्सिडंट होतात इथंच आपल्या फाट्यावरती.
हम्म. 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 हम्म.
मग त्यांनी काय करायचं?
हं, हं, हं.
मग मोटरसायकलवाल्यांना पण काहीतरी ताकीद दिली पाहिजे. तो रोड टच खाली आला तर त्याला दंड झाला पाहिजे.
बरोबर आहे.
हां.
नक्कीच पिंपळगाव चौकामध्ये ही सर्व कामं झाली पाहिजे. आपल्यासोबत अजूनही काही या ठिकाणी दुपारची वेळ असल्याकारणाने नागरिक कमी आहेत. आपल्यासोबत ह्या आजी आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
राधा दत्तराज लोखंडे.
लोखंडे.
हां.
आता निवडणूक जवळजवळ आली मंचर नगरपंचायतची.
हां.
काय सांगा, तुमच्याकडे लोक उमेदवार आले होते, कोण कोण उमेदवार आले होते तुम्हाला भेटायला?
अजून तर कुणी आलेलं नाही.
नाही आलं?
नाही.
मग आता मला सांगा, तुमच्या प्रभागामध्ये म्हणजे आता तुम्ही इथं प्रफुल्लनगरमध्ये राहता, तर इथं तुम्हाला आता अडचणी काय आहेत महत्त्वाच्या म्हणजे?
हं. महत्त्वाच्या काय अडचणी, आता जे काय आहे ते दिसतंच आहे.
काय दिसतंय?
मग रोड बीड करावं व्यवस्थित, एवढंच आहे आमचं म्हणणं.
आता इथं पाहिलं मी या ठिकाणी गटर झाले की ते व्यवस्थित?
हं. नाही, गटारी चाललेलेच आहे. काही लोकांचे लिकेज आहेत, काही लोकांचे व्यवस्थित आहेत.
हां हां हां. म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे.
हां.
मग आता उमेदवार तुम्हाला अजून भेटायला आले नाही?
नाही.
बरोबर. तुम्हाला आता हे जी IQ जी चर्चा आहे याच्यापैकी कोणताही उमेदवार योग्य वाटतो?
हं.
काय ऐकलं असेल तुम्ही, आता तुम्हाला काय ऐकलं का कोण कोण उभं राहणार आहे ते?
आता उमेदवार आता बरेचसे असतात, पण आता एका उमेदवाराने जर हे मनावर घेतलं तर होईल ना, आहे की नाही?
हं. हां. म्हणजे जो कोणी हे सगळे तुम्हाला कामं करून देईन, आता हे गटरचा असेल किंवा रस्ता असेल, आता रस्ता आहे बऱ्यापैकी, पण अजूनही चांगला रस्ता जर केला त्या उमेदवाराला.
हं. हां, आमचं एवढंच म्हणणं आहे. अजूनही एखादा चांगला रस्ता करून दिला तरी चालेल ना.
बरं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.